Hi hello नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे मंगळवारचा. तर सोमवारी गेली होती माझ्या नंदेकडे मी गावाला. तर त्यांच्याकडे जाताना नर्सरीतून मी तीन चार झाडे घेतले होते आणि त्यांच्याकडून पण कढीपत्त्याचे काही रोपटे आणले होते आणि गावरान गुलाबाची काही कटिंग आणली होती लावण्यासाठी. तर सगळे झाडं मी परवाच लावले सुकून जाण्याआधी. तर मुलांचे आता कॉलेज चालू झालेत ना, तर त्यांच्या घाई गडबडीमध्ये माझ्याकडून काही व्हिडिओ एडिट झालाच नाही, त्यामुळं व्हिडिओ काही अपलोड केलाच नाही. तर परवाचा व्हिडिओ मी आज अपलोड करते.
सीटावरचा कचरा घ्या जरा नीट.
तर तुम्ही बघू शकता नवरोबाला लावले मी सकाळ सकाळ गाडी साफ करायला. तर दहा पंधरा दिवस झाले गाडी त्यांनी साफ केलीच नव्हती, आतमधून पण भरपूर धूळ बसलेली होती आणि अचानक कुठं जावं लागलं ना तशीच ती गाडी घ्यावी लागते, कारण यांना पण जास्त काही वेळ मिळत नाही, हे पण ड्युटीवर जातात आणि मुलांचे पण आता कॉलेज चालू झालेत ना, तर माझं नवीन रुटीन पण मी बनवलेलं आहे आता. कारण आता आतापर्यंत मुलांना सुट्ट्या होत्या, आता मुलांचे कॉलेज चालू झालेत ना, तर त्यांच्यानुसार मला सगळं काम आवरावं लागतं, त्यांचे डबे करून देणं, त्यांचा नाश्ता वगैरे सगळं त्यांच्या रुटीननुसारच मला सगळं काम सकाळचं आवरावं लागतं. तर माझं नवीन सकाळचं मॉर्निंग रुटीन कसं असतं, मी कसं काम आवरते सकाळ सकाळ मुलांच्या कॉलेजच्या टायमापर्यंत, तर ते रुटीनसुद्धा मी तुमच्याशी पुढल्या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तर नवरोबांनी बाहेरून गाडी धुवून काढली, त्यानंतर व्हॅक्यूम क्लिनरनी सगळी आतमधून धूळ वगैरे ओढून घेत होते ते आणि गाडी साफ करत होते आणि माझं घरातलं काम चालू होतं. सकाळी सगळ्यांचा नाश्ता झाला, त्यानंतर मी स्वयंपाक लगेच बनवून घेतला, भांडे घासून झाले, किचन क्लीन करून घेतला, सगळं आवरून झालं की मग बाकीच्या वरच्या कामाला वेळ मिळतो. तर किचन आवरून झाल्यानंतर म्हटलं आता सोफा नीट करावा, कारण आता ऑलमोस्ट उन्हाळा संपलाच आहे. उन्हाळा संपला म्हटलं की धूळ संपलीच म्हणायचं, कारण एक दोन पाऊस झालेत ना, धूळ बऱ्यापैकी बसल्या गेली खाली आणि त्यामुळं घरात काही जास्त अशी धूळ येत नाही. जेव्हापासून पाऊस झालाय तेव्हापासून मी सोफ्याचा कवर काय धुवायला काढला नव्हता, म्हटलं आता सोफ्याचा कवर धुवून काढा व्यवस्थित, म्हणजे जेवढी धूळ बसली होती ती निघून जाईन. त्यामुळं माझं घरातलं रोज एक एक कोपरा आवरायचं काम चालू आहे, एकदम काय घर आवरणं होत नाही, त्यामुळं मी घराचा रोज एक एक कोपरा आवरते. तर आहोंनी पण बाहेर गाडी एकदम चकाचक केली, आता स्टेअरिंग वगैरे मस्त पुसत होते मी पाहिलं तेव्हा. आणि मी पण फर्निचर आता हळूहळू सगळं पुसून घेते रोज थोडं थोडंसं, कारण एकदम लोड येत नाही मग. आता कसं पाऊस झाल्यानंतर धूळ येत नाही ना, तर बऱ्यापैकी फरक पडतो धुळीला, त्यामुळं म्हटलं जेवढी पहिली बसलेली ना धूळ तेवढी पुसून घ्यावा, कारण पाऊस पडल्यापासून मी हॉलची वगैरे डीप क्लिनिंग केलेलीच नाही आहे. घरामध्ये काही लहान लहान मुलं नाही जास्त, आता मोठाले झालेत, कॉलेजला गेलेत ना, तर सोफ्यावर काही ते सांडत वगैरे नाही, खराब करत नाही. त्यामुळं कसं पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये सोफ्यावर कवर टाकला नाही तरी पण चालतं, पण उन्हाळ्यामध्ये सोफ्यावर कवर लागतोच, कारण इतकी धूळ बसती ना त्यामुळं. कारण सोफ्याचा कवर आपण आठ दिवसातून पंधरा दिवसातून काढून धुवून पुन्हा सोफ्याला लावू शकतो, पण आत खालचं काही एकदा कपडा सोफ्याचा खराब झाला तर तो खूप काळपट दिसतो. त्यामुळं तरी पण मी मळखाऊ कपडा बसवलेला आहे, सिलेक्ट केलेला आहे सोफ्यासाठी. सोफ्याची डस्टिंग झाली, सोफा क्लीन करून झाला. त्यानंतर मी बांबू प्लांट ठेवत असते ना या काचेच्या बाउलमध्ये, ते खूप असा खराब झाला होता, क्षार पकडले होते, तर त्याला मी थोडंसं हार्पिक लावून ठेवते. असं हार्पिक थोडंसं लावून ठेवलं ना ह्या बाउलला दहा पंधरा वीस मिनटं, तर एकदम चकाचक निघतं ते बाउल. तर मी त्याला हार्पिक लावून ठेवलं. त्यानंतर कॉफी बीट करून ठेवली होती मी रात्री जास्तीची, कारण मुलगा आता अभ्यास वगैरे करतो ना, तर त्याला अचानक तो मागतो कॉफी, मग थोडीशी करून द्यायला पटकन बरी पडती. त्यामुळे बीट करून ठेवली होती फ्रीजमध्ये, ती मी एका बाटलीमध्ये काचेच्या भरून ठेवली. त्यानंतर हे बाउल मी हार्पिक लावून ठेवलं होतं ना, तर ते आता घासून घेते. तुम्ही बघू शकता एकदम चकाचक निघतं. बांबू प्लांट आहे ना मी या काचेच्या बाउलमध्ये ठेवत असते ना, तर काय होतं सारखं सारखं आपण पाणी ठेवल्यामुळं ते क्षार पकडतं काचेचं भांडं, एकदम असं रखरखीत होतं. मग त्याला असं पंधरा वीस मिनटं जर हार्पिक लावून ठेवलं ना, ते एकदम चकाचक निघतं, सगळे क्षार निघून जातात. आणि त्यानंतर आपण असं हँडवॉशने किंवा आपलं भांड्याचं लिक्विड आहे ना त्यांनी घासून घ्यायचं, एकदम स्वच्छ कोरडं करायचं आणि मग पुन्हा आपण त्यामध्ये बांबू प्लांट ठेवायचा. तर एकदम छान पद्धती ही एक. आणि आपण ज्या काचेच्या बाउलमध्ये काचेचं कासं वगैरे ठेवत असतो ना, तर ते सुद्धा मी कोणत्या पद्धतीने साफ करत असते, काय वापरते ते साफ करण्यासाठी, ते सुद्धा मी पुढल्या व्हिडिओमध्ये मी आता शेअर करेन. तर तुम्ही बघू शकता किती छान बाउल निघले, सगळे क्षार पकडलेले होते ना काचेच्या भांड्यानी साईडनी, सगळे निघून गेले. तर घरामध्ये मस्त असा फ्रेग्रन्स राहावा यासाठी मी हे सिरॅमिकचं इलेक्ट्रिक डिफ्युजर वापरत असते ना, तर त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकते मी, त्यामध्ये इसेन्शियल ऑइल टाकून लाईटीचा प्लग लावत असते. तर त्यांनी काय होतं, ला खालून लाईटीने गरम होतं पाणी आणि इसेन्शियल ऑइल ते गरम होतं, मग घरामध्ये मस्त असा फ्रेग्रन्स पसरतो. तर हे सुद्धा पाण्याने असं क्षार पकडल्यासारखं झालं होतं वरती जिथं आपण पाणी ठेवतो तिथे, तर त्यावरती सुद्धा मी थोडंसं हार्पिक टाकून ठेवलं होतं आणि सेफली मग मी त्याला थोडंसं घासून घेतलं, कोरड्या कपड्यांनी पुसून घेते, आतमध्ये पाणी नाही जाऊ दिलं त्याला. तर हे कोरडं झालं की मग लावून आता, तर असं आपण जिथं हार्पिक लावायचं ना तिथं लावून एकदम असं मस्त चकाचक भांडे करू शकतो. तर घरातलं सगळं काम आवरूपर्यंत दुपार तर झाली होती. त्यानंतर माझा भाऊ पण आला तीन वाजता कामावरून, मोठा मुलगा पण आला होता कॉलेजवरून. मग म्हटलं झाडं आणलेली आहेत ते लावून घ्यावी. माती आणली होती गावाकडून नंदेची इथून, तर ती पण त्यांना म्हटलं बाहेर घ्या जरा, मी कुंड्या भरते मातीच्या. तर माती ओली होती ना तर खूप जड होती, त्यांनी दोघांनी बाहेर नेऊन टाकली. त्यानंतर त्यांना म्हटलं ही तुळशीची जी कुंडी आहे ना मोठी, खूप मोठी कुंडी आहे, तर ती पण बाहेर घ्या, कारण त्यामध्ये ना छोटे छोटे तुळशीचे रोपं आलेत, पण त्यामध्ये जरा जु जुनी माती झाली ना, तर म्हटलं नवीन माती आणलेली आहे ती घालावा आणि मस्त तुळस लावावं, कारण आता पावसाचं वातावरण आहे ना, तुळस छान रोपून पण जाईन.
तर त्यामधली मी आता माती काढून टाकते. पहिली नर्सरीची माती पहिली लाल आणि काळी मिक्स आहे, तर ती काढून टाकते आणि नवीन माती घालून तुळस लावते.
तुमच्याकडे खत भेटतं ना, ते पुड्या भेटतात बघा, त्या खाली शिरलेलं पाणी जाईल खाली मग असं नाही पाणी तुंबलं ना ते ते आतल्या मुळ्या सडून जातं.
हा हा हा. हा. सडन चढून जाते.
हा
बरोबर. हा.
साडेतीन चार वाजत आले होते आणि इकडं फिरायला येतात ना वयस्कर बाबा येतात बरेचसे फिरायला, तर ते लवकरच येत असतात पावसाच्या वातावरणामुळं. तर त्यांच्या अनुभवानुसार ते मला सांगत होते, असे झाडं लाव, तसे लाव, कुंडीमध्ये जरा खडी वगैरे टाक, खडे टाक, म्हणजे पाणी खाली ड्रेन होऊन जाईल आणि मुळ झाडांच्या मुळ्या काही सडणार नाही, झाडं व्यवस्थित राहतील.
येतं? हे तोडून काढायचं राजू, खराब झालेली येतं ना, यात आपण हे भरलं.
खाली काढा, टाका माती आत.
मी म्हणलं होतं दोन लावा याच्यात,
दोन्ही लावलं तर चालतं ना, एक इकडे सरकवा, एक इकडे लावा, दोन्ही याच्या वाटलं तर त्याचं प्लॅस्टिक काढा अगोदर.
आहे की नाही? हा हा.
घराच्या कडानी पाच पाच फूट जागा आहे आणि त्यामध्येच मी झाडं लावण्यासाठी कॅऱ्या सोडलेल्या आहेत. तर तिथं काय जागा राहिली नाही झाडं लावण्यासाठी, खूप झाडं झालेत आणि कुंड्या पण भरपूर झालेल्या आहेत. नवरोबांनी त्यादिवशी मला कुंड्या पण घेऊन दिल्या नाही आणि माझं मन काही मानत नाही झाडं घ्यायला, मी तरी झाडं घेऊनच येते. तर कुंड्या नव्हत्या त्यामुळे मी अशी बादली केली, त्याला छिद्रे पाडले, त्यामध्ये झाडं लावते आता.
बादलीतच लावून बघावं आता.
खाली म्हणजे आपण एवढं लक्ष देत नाही, कुंडीत लक्ष देतो आपण,
हा बरोबर.
ते मुळ्या सडून जातात खाली.
हम्म. बोरच्या पाण्याने होत असेल नाही का?
बोरचं पाणी चांगलं आहे, काय होत नाही त्याला.
नाही ना?
बोरच्या पाण्याने काय होत
आणि बोरचंच वापरतो ना, मला वाटलं बोरच्या पाण्याने नाही झाड खराब होत का ना.
नाही. नाही, झाडे लावायची निगा राहिली ना खालची, पाणी घुसरलं का, खत टाकलं का, फक्त वाढत ते.
हा हा. अच्छा.
त्या भेटतात मग पुढे एक एक किलोच्या, दोन दोन किलोच्या, हे थोडं थोडं आठ दिवसाला पंधरा दिवसाला टाक.
हा हा.
गुलाबाचे आणले ना मोठे जर झाले ना, कट करायचे त्याला.
हा हा.
तर ते काका सांगत होते, मी रिटायर झाल्यापासून झाडांची अशीच काळजी घेतो, मीच सगळं झाडांचं पाहतो. तर त्यानुसार ते मला सांगत होते व्यवस्थित गुलाबाच्या झाडांची कशी कटिंग करायची, काय करायचं. आता एक दोन पाऊस झालेत ना, त्यामुळं एकदम सगळीकडे हिरवगार मस्त झालंय, जनावरं पण असं चरायला यायला लागलेत. तर असं वाटतच नाही की आपण सिटीमध्ये राहतो, एकदम गावासारखी फिलिंग येते, खूप भारी वाटतं. आता जनावरं चरायला यायला लागलेत ना, मला सारायला शेण पण मिळत जाईल. फक्त उन्हाळ्यामध्ये शेण नसतं, कारण उन्हाळ्यामध्ये जनावरं चरायलाच येत नाही त्यामुळं.
तर आता बाकीचे झाडं मी लावून घेते आतमध्ये. कढीपत्त्याची झाडं आणलेले आहेत ननदबाईकडून, ते पण लावते. गवती चहाची झाडं आणलेले आहेत, ते लावायचे आहेत. पुन्हा गावरान गुलाबाच्या जे काड्या आणलेल्या आहेत ना कटिंग करून मी, तर त्या पण लावायच्यात. बघा आता झाडं लावण्यासाठी एवढी एवढीशी जागा सोडलेली आणि त्यामध्येच कोणतं झाड लावू आणि कोणतं नाही असं होतंय मला. तर त्यामध्येच मी आता लावते बाकीचे पण. आणि हे थायमीट आहे ना, हे आणत असते मी पावसाळ्यामध्ये. कसं आहे, त्या त्या थायमीटच्या वासाने साप पण जवळ येत नाही आणि जे झाडामध्ये किडे मकोडे असतात ना, आळ्या उन्न्या वगैरे झाडांना खातात, तर त्यासुद्धा मरून जातात. तर असं थायमीट मी झाडांच्यामध्ये टाकत असते. तर कढीपत्त्याचं झाड आहे माझं पहिलं, ते तुम्ही बघू शकता, दिसत असेल छोटंसं. तर ते असं खुरंगटल्यासारखं झालं आहे ना, त्या शेजारी मी एक पुन्हा कढीपत्त्याचं रोपटं लावून दिलं आहे. आता आलं तर आलं. तर दोन तीन आणलेत ना, दोन तीन ठिकाणी वेगवेगळे दोन तीन लावते, म्हणजे त्यामधले एक जरी आलं तर भरपूर झालं. तर इथे एक लावलं आणि पाठीमागं दोन लावते आता. तर हे थायमीट आहे ना, माझ्या भाचीने सांगितलं होतं मला, तुम्ही असं झाडांच्या टाकत जा म्हणजे झाडांना कीड लागणार नाही. आणि घराच्या आसपास जरी हे टाकलं थोडंसं, असं दाणे दाणे असतात पा. थायमीट म्हटलं तर आपलं जे खतं मिळतात ना झाडांसाठी, तर त्या खताच्या दुकानात मिळून जातं. दाणे दाणे असतात, थायमीट म्हटलं की ते देतात. तर झाडांच्यामध्ये टाकलं की झाडांना कीड पण लागत नाही मातीमध्ये टाकल्यावर, आणि घराच्या साईडने टाकलं की साप वगैरे पण जवळ येत नाही.
आता एक गवती चहा गावाकडून आणलाय नंदेकडून, तर हा मी इथे लावून देते आता. तर एक नाही, मी दोन चार बॅटेड आणले तर गवती चहाचे, तर वेगवेगळ्या ठिकाणी लावते. एखादा जरी गेला तरी एखादा तरी येईल त्याच्यातून.
तर गवती चहा मी किचनच्या समोरच असा एक लावून दिलाय, मोठं बेटाड असं, आणि बाकीचे दोन तीन बेटाड आहेत ते पाठीमागं लावते. पाठीमागं पण जागा सोडलेली आहे ना तिथं.
गावरान गुलाबाच्या काड्या आणल्या होत्या मी, तर ह्या पण रवून देते मी आता.
गुलाबाची कटिंग किंवा कुठल्याही झाडाची कटिंग लावते ना मी, तर त्या कटिंगला पहिले मी कोरपड लावते आणि त्यानंतर ती कटिंग लावत असते, म्हणजे त्याला फंगल वगैरे पकडत नाही. तर नणंदबाई माझ्या म्हणल्या होत्या की गुलाबाची जी कटिंग आहे ना त्याला वरतून असं शेणाचे गोळे लाव, म्हणजे ते पटकन फुटल्या जाईल. तर गावाकडून येताना मी शेण पण आणलेलं आहे. नणंदबाईंनी मला पिशवीमध्ये भरून दिलं होतं. त्यांना वाटलं की इथं जनावर आहेत नाहीत, त्यामुळे त्यांनी शेण पण दिलेलं आहे. तर ते शेण लावून मी, तर तुम्ही बघू शकता मी काय केलं, गवती चहा आहे पाठीमागं पण लावला आणि पुढं पण लावला आहे. गुलाबाच्या काड्या लावल्या, त्याला शेण पण लावून घेते. तर असं मी झाडं लावले आज. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.